धन्यवाद. मायबाप, हिंदू धर्मामध्ये दोन मतप्रवाह आहेत, एक द्वैत आणि अद्वैत. आपल्याला कोण्याही मताचं प्रतिपादन करायचं नाही, कोणीही मताची बाजू आपल्याला घ्यायची नाही. परंतु त्या द्वैताबद्दल गीता काय म्हणते, अद्वैताबद्दल काय म्हणते हे आपल्याला बघायचे. हे मत तुमच्या पुढे मला ठेवायचे. तर तुम्ही द्वैती असता तरी तुम्हाला म्हणजे ही मी म्हणलेला माझा राग येईन तुम्हाला, अद्वैती असताना तरी माझा राग येईन तुम्हाला, पण राग मानू नका. गीतेचं मत मी तुमच्या पुढं मांडतो आहे, तर गीतेचं मत तपासून बघा आणि मग मला विचारा. मी जर खोटं बोललो असलो, मी जर व्यर्थ बोललो असलो तर मग मला म्हणा. तर भाऊ, द्वैत म्हणजे काय? द्वैत म्हणजे परमेश्वर आणि जीव हे वेगळे आहेत असं मानणे. जीव परमेश्वराची भक्ती करणार आहे आणि परमेश्वर हा भक्ती करून घेणार आहे. आणि जीव सर्व म्हणजे शक्तिहीन आहे आणि परमेश्वर सर्व शक्तिमान आहे. सर्व शक्तिमान आहे, तो उद्धारक आहे. तोच जीवाचा उद्धार करू शकतो. परमेश्वर जीवाचा उद्धार करू शकतो, जीव परमेश्वराचा उद्धार नाही करू शकत. हे झालं गीतेचं तत्वज्ञान झालं. तर गीतेमध्ये आणि अद्वैत म्हणजे काय? अद्वैत म्हणजे जीव आणि शिव, परमेश्वर आणि जीव एक समजणे, असं अद्वैतवाद्याचं मत आहे. तर गीतेमध्ये द्वैत म्हणजे गीतेचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल हे आपण पाहू. तर जीव आणि परमेश्वर हे दोन वेगळे आहेत असं गीतेमध्ये नमूद केलेलं आहे. पहिल्या अध्याय दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजानं म्हणजे जीवाबद्दल काय सांगितले? तो जीव हा अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधनानैव तत्र का परिदेवना. तो अव्यक्त स्थितीत असतो, त्याला माया व्यक्त स्थितीत आणते आणि पुन्हा अव्यक्त स्थितीत नेते. ही माया त्याला खेळविते असा अर्थ झाला. परंतु परमेश्वर तसे नाही. परमेश्वर चौथ्या अध्यायात परमेश्वर म्हणतात की अजोपी सन्न मेयात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठाये संभवाम्यात्माय. मी अजोपी आहे, अजन्म आहे आणि मायेला अधिष्ठित करून ह्या अवतार घेत असतो असं परमेश्वर म्हणतात. आणि म्हणजे परमेश्वर मायेला अधिष्ठित करून अवतार घेतात आणि जीवाला मात्र माया इथं संसारात आणते आणि पुन्हा अव्यक्तात नेते, पुन्हा व्यक्तात आणते. मग एवढा फरक त्यामध्ये आहे. तर जीव आणि शिव एक कसे, तर हा माझा प्रश्न आहे. आता दुसरा गोष्ट म्हणजे काय, जीवाचं बदल काय वर्णन केलं आहे, तो जीव हा असा आहे की नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुता. त्याला कोणी म्हणजे नैनम छिंदंती शस्त्रानं छेदल्या जात नाही तो, नैनम छिंद शस्त्राने नैनम दहती पावकः, पाण्यानं तो भिजवल्या जाऊ शकत नाही. न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुता, वाऱ्यानं तो सुकवल्या जात नाही. तो कसा आहे, अच्छेद्यो यमदाह्यो यम क्लेद्यो शोषयवचे, नित्य आहे, सर्वगत आहे, स्थानू म्हणजे एक ठिकाणी पडून राहणार आहे आणि स्थानू अचलो यम सनातन आणि सनातन आहे, असं जीवाचं वर्णन केलेलं आहे. आणि परमेश्वराचं वर्णन काय केलं आहे, आजोपी सन्न व्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाये संभवाम्यात्म माया. आणि परमेश्वर जीव कशाला येतो या प्रपंचात? जीव हा परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी परमेश्वरात पृथ्वीवर येतो, प्रपंचात येतो. आणि परमेश्वर कशाला येतात, तर परमेश्वर हा परित्राण आहे साधुनाम विनाशायचे दुष्कृताम धर्म संस्थापनार्थ आहे संभवामी युगे युगे. धर्माची संस्थापना करण्यासाठी, जीवाचा उद्धार करण्यासाठी, जीवाला ज्ञान देण्यासाठी केव्हा केव्हा येतात. संभवामी युगे युगामधून एखाद बार येतात. आता आजपर्यंत बघा तुम्हाला दोन परमेश्वर येत आलेले दिसतात. एक तर श्री चक्रधर स्वामीला तुम्ही परमेश्वर मानत नाहीत लोक, म्हणणं मानू द्या, पण श्री दत्तात्रय महाराजाला परमेश्वर मानतात, श्रीकृष्ण महाराजाला परमेश्वर मानतात. म्हणजे ह्या चार युगामध्ये फक्त दोनच अवतार इथं आलेले आहेत, अवतार धरून परमेश्वर. तर असे संभव कधी कधी येतात, तर असे परमेश्वर आहेत आणि जीव तसा आहे. आणि परमेश्वराबरोबर दुसरी एक अत्यंत महत्त्वाची माहिती 13व्या अध्यायात दिली श्रीकृष्ण महाराजांना. ते म्हणतात अर्जुन, परमेश्वर असा आहे की सर्वथा पाणी पादम तत् सर्वतोक्षी शिरोमुख, त्याला सगळीकडे हातपाय आहेत, सर्वतोक्षी शिरोमुखम, तर त्याला सगळीकडे दिसतंय, सर्व मावरते तिष्ठती, सगळीकडे त्याला बघू शकतो तो. आणि सर्व मावरती सर्वेंद्रिय गुणापासून त्याला कोणताही गुण नाही, त्रिगुणात्मक नाही तो, सर्वेंद्रिय गुणापासून सर्वेंद्रिय विवर्जित. आणि अव्यक्त असताना तो इंद्रिय नाहीत त्याला, इंद्रिय विवर्जित आहे.
सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय सम असक्तम सर्वभूतैव निर्गुणम गुणभोक्तृचे बहिरंतच भूतानामचरम चर्यच सूक्ष्मत्वात दुज्ञेयम दूरस्थम चांत्य. आणि तुम्ही सूक्ष्म तो आहे आणि तुमच्या जवळ बी आहे, तुम्ही बोलवलं तर, आणि तुम्ही नाही बोलवलं तर तुमच्या लांब बी आहे, असा परमेश्वर आहे. आणि जीव हा कसा आहे, त्याच्याजवळ कोणतीच स्मृती नाही, ज्ञान नाही, सुख नाही, ऐश्वर नाही, ज्ञान सुख सामर्थ्य नाही, ऐश्वर नाही, प्रकाश नाही, कोणत्याही प्रकारची स्मृती नाही. पण परमेश्वराजवळ ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. तर हे असं जर परमेश्वर आणि जीवामध्ये फरक गीतेमध्ये सांगितलेला आहे. आणि मायबाप मग म्हणून आपण काय ठरवायचं तुम्हाला ठरवा, परंतु द्वैत मत हे द्वैत मताप्रमाणे गीता तर कशी आहे बरं का, गीता द्वैती बी आहे आणि अद्वैती बी आहे. द्वैताकडे जास्त ओढते, पण तिचा कल जास्त द्वैताकडे आहे, अद्वैताकडे बी कल आहे तिचा, पण द्वैताकडे जास्त आहे. तुम्हाला कसा ठरवायचा ते तुम्ही ठरवू शकता आणि तुम्हाला जसं वागायचं तसं तुम्ही वागू शकता. पण तुम्हाला मला जसं वाटलं त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं तर सांगितलं. आणि काय म्हणले संत ज्ञानेश्वर, काय म्हणले, अधिक ते पुरते आणि न्यून अधिक ते पुरते, न्यून ते पुरते, अधिक ते सरते आणि गोड करून घ्यावे तुमते विनतो असे. असं त्याप्रमाणे तुम्ही माझं बोललेलं गोड करून घ्या. मी अत्यंत बिमार आहे, पण तरीही तुमच्यासाठी व्हिडिओ टाकलेला आहे. तर तो चूक झाली असेल काही तर कालच्या व्हिडिओमध्ये फार चूक झाली, काल मी जास्तच बिमार होतो. आज थोडा त्याच्यामध्ये थोडा फरक पडलेला आहे, तर आज थोडा चांगला व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. काल मात्र कोणीकडे कोणीकडे व्हिडिओ गेला, पण मायबाप तुम्ही कितीतरी म्हणजे त्या तसा व्हिडिओ असला तरी बी तर बऱ्याच लोकांनी पाहिला. काय लोकांची मानसिकता मला काही कळत नाही. चांगला व्हिडिओ केला तर कोणी पाहत नाही, पण वाईट व्हिडिओ केले की लोक पाहतात, हेच मला कळत नाही लोकांचं. मायबाप हो, तसं करू नका. चांगले व्हिडिओ चांगलंच, चांगल्याला चांगलाच मान द्या, वाईटाला वाईटच मान, वाईटाला वाईटच ठरवा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. ही विनंती अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि सबस्क्राईब करण्याची विनंती करतो. सबस्क्राईब फार कमी आहेत आपल्याला, तर सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.